परळी शहरातील अनेक भागात पुराच्या पावसाने अतिवृष्टी झाल्यामुळे अनेक नागरिकांच्या घरात पाणी घुसल्याची माहिती समजताच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी या संपूर्ण परळी शहरातील विविध भागात भेटी देत नुकसानीचे पंचनामे करण्याचे निर्देश दिले. तसेच प्रशासनास तातडीने मदतींचेही निर्देश देण्यात आले. घरात पाणी शिरलेल्या नागरिकांच्या भोजनाची नाथ प्रतिष्ठान व्यवस्था करणार असल्याचेही जाहीर करण्यात आले. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी आज परळी शहरात सोमवारी झालेल्या पावसाने पुराचे पाणी शिरलेल्या विविध भागामध्ये भेटी देऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली. पूरग्रस्त नागरिकांना भेटी देत चर्चा करून धनंजय मुंडे यांनी नागरिकांना दिलासा दिला. त्यावेळी पुरामुळे घरात पाणी शिरून झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याचेही निर्देश त्यांनी स्थानिक प्रशासनाला दिले. मागील 2 दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील सरस्वती नदीस मंगळवारी सकाळी पूर येऊन नदीकाठच्या अनेक वस्त्यामधील घरामध्ये पाणी शिरले होते. आंबेवेस भागासह अनेक गल्लीत पाणी शिरले. या पाण्यातून मार्ग काढीत राज्याचे कृषीमंत्री व बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी मंगळवारी दुपारी शहरातील पूरग्रस्त भागात भेट देऊन तेथील नुकसानग्रस्त नागरिकांची कैफियत ऐकून घेतली व नगरपालिका प्रशासनास स्वच्छता करून व तेथील नागरिकांचे प्रश्न सोडवण्याच्या सूचना केल्या. घरात पाणी शिरून धनधान्याचे नुकसान झालेल्या नागरिकांना तहसीलमार्फत तात्काळ आपत्ती प्रतिसाद निधी देण्याचीही कारवाई करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. त्याचबरोबर नाथ प्रतिष्ठानच्या वतीने घरात संसारात पाणी शिरलेल्या नागरिकांच्या भोजनाची व्यवस्था करण्याची सूचनाही पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी दिल्या आहेत. यावेळी त्यांच्यासोबत परळीचे उपजिल्हाधिकारी अरविंद लाटकर, नगरपालिकेचे मुख्याधिकारी त्र्यंबक कांबळे, नायब तहसीलदार बाबुराव रुपनर, नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी संतोष रोडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष वैजनाथ सोळुंके, माजी नगराध्यक्ष दीपक देशमुख, श्रीकृष्ण कराड, अनंत इंगळे, राहुल ताटे, तकी खान आदी मान्यवर उपस्थित होते. शहरातील नरहरी मंदिर, गंगासागर, खुदबेनगर, इंदिरानगर, रहिमतनगर, मिलिंदनगर, भीमानगर, बरकतनगर, शाही फंक्शन हॉल, आंबेवेस परिसरासही पालकमंत्र्यांनी भेट देऊन तेथील नुकसानग्रस्त भागाची धनंजय मुंडे यांनी पाहणी केली. नुकसानग्रस्त भागात प्रशासनाचे पथक सर्वे करीत आहे, अशीही माहिती उपजिल्हाधिकारी अरविंद लाटकर यांनी दिली. यानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे हे परळी व अंबेजोगाई तालुक्यातील ग्रामीण भागात पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्या शेतकऱ्याची पाहणी करण्यासाठी रवाना झाले. यासोबत स्थानिक प्रशासनाला त्यांनी पावसाचे प्रमाण कमी झाल्यानंतर ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्या शेतकऱ्यांचेही पंचनामे करण्याचे महसूल प्रशासनाला निर्देश दिले असल्याचे समजते.